एक माणूस, त्याला पैसे दिले मी.
काय काय?
एक माणूस आहे म्हटलं.
हां.
त्याने मला लालच दिली की जॉब वगैरे देऊन म्हणजे फाईन असे. त्याने माझ्याकडून पैसे घेतले 1500 रुपये.
बरं बरं. कुठून बोलताय?
मी सध्या आता मुंबईहून बोलतो.
मुंबई.
हो. एक मिनिट.
बरं बरं. नाव नाव काय तुमचं?
रवींद्र पवार.
रवींद्र पवार. मुंबईमध्ये कुठे?
कल्याण.
कल्याण. हां, बोला, काय विषय झाला? कशाबद्दल दिलेलं?
सिक्युरिटीचा जॉब होता. तो म्हणे तर जॉब देऊन टाकतो मी तुला.
सिक्युरिटीचा जॉब होता.
हो. जॉब तर नाही दाखवला मला.
बरं.
पैसे घेतले माझ्याकडून 1500 रुपये.
हं.
त्याला झाले 4-5 महिने, अजून दिले नाही तो.
बरं. तो व्यक्ती कुठला आहे प्रॉपर?
तो डोंबिवलीचा आहे.
डोंबिवली. आपला महाराष्ट्रीयन आहे का?
हो, महाराष्ट्र.
मग कॉन्टॅक्ट करून टाकायचा ना, महाराष्ट्रीयन बोलला तर.
तर त्यांना दादा मी सांगितलं त्याला, तो 4 महिन्यापासून देतो देतो म्हणतो. मी पांडू दादांना पण सांगितलं आपल्या.
कोण कोण?
पांडू दादा आपले टायगर ग्रुपचे.
पांडू.
हा.
अच्छा, मग काय बोलले ते?
ते पण त्यांना बोलले, पण त्यांनी काय ऐकलं नाही त्यांचं.
ऐकलं नाही का?
हो.
अच्छा अच्छा. म्हणजे सिक्युरिटीचा नवीन जॉब बघून देणार होता की तो जॉबला होता तो जॉब तुम्हाला देणार होता?
हो. नाही नाही, नवीन जॉब बघून देणार होता तो.
अच्छा, त्यासाठी 1500 रुपये घेतले का?
हो. हो, ॲडव्हान्स घेतले पण जॉब तर दिलाच नाही मला.
हां हां.
पैसे पण नाही देते.
अच्छा अच्छा. डोंबिवलीमध्ये राहताय का?
हो.
ठीक आहे. तुमचं नाव काय बोलले?
रवींद्र पवार.
रवींद्र पवार. हां, एक मिनिट. रवींद्र पवार ना? कल्याणचे ना तुम्ही?
हो हो, कल्याण.
कल्याण. आणि त्या व्यक्तीचं नाव?
त्याचं नाव आहे अमोल वाघ.
हा.
अमोल वाघ. नंबर देऊ का तुम्हाला?
हां, अमोल वाघ ना?
हो.
अमोल वाघ. सांगा नंबर.
एकच मिनिट दादा. कॉल पण करतो, कॉल उचलत नाही तो. मला ब्लॉक केलाय त्यांनी.
ब्लॉक केलाय का?
घ्या दादा, 937288.
कशाचा? किती?
937288.
एक मिनिट.
93 72 88 ना?
हो, 88 26 50.
88 26 50 ना? कॉल उचलतो का? हा.
हो, कॉल उचलतो पण मला ब्लॉक केलं त्यांनी.
अच्छा अच्छा. हा त्यांचाच नंबर आहे ना?
हो, त्यांचा.
चालेल चालेल, काय हरकत नाही, बोलतो मी. हां.
ठीक. हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हां दादा, तो कॉल वगैरे काय रिसीव करत नाही. कुठेतरी प्रवासामध्ये असेल, सकाळी कॉल ट्राय करतो. हां.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you दादा.
Okay okay.